नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांनो, प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण आता इथं कंपनीत गाडी खाली गेली बेंगलोरला आणि ऑर्डर घेतली आपण भरायची मुंबईची. तर चला, आपला नवीन प्रवास चालू होते बँगलोर टू मुंबई. चला बघत राहा सेम डेला. काल पण रात्री झोपलो नाही, पण आज भरून जाऊन शहराच्या आसपास जाऊन झोपणार आहे आपण. नवीन प्रवास चालू होते, पहिल्यापासून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. 61 किलोमीटर जायचं भरायला आपल्याला इथून, भरपूर असं लांब आहे. तर चला पटापट जाऊ आणि भरून घेऊ. झोप काय गेली आता, बघू चला. भावांनो, सिटीत या टायमिंगला ट्रॅफिक असणार, त्यामुळे परत नाईस रोडनं काढल्या. म्हटलं टोल गेला तर जाऊ दे, पण झापक झोपक जाईल, कारण भरपूर वेळ झाला. खाली व्हायच्या आधी ऑर्डर घेतलेली, त्याचा फोन यायला लागला, काना काना काना. म्हटलं थांब बाबा आलो, तासभर लागेल, किरकिर करू नको. मग आता नाईस रोडनं टाकल्या, धान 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 जातो डायरेक्ट माकलीत उतरून खाली डायरेक्ट यशवंतपूर, यशवंतपूरनं तसा निघतो हैदराबाद रोडवरनं. चला पोचूया. सिटीत आलोय आणि कधी जाम लागलं नाही बेंगलोरला, असं आहे का? इथनं स्टार्टअप झालं बघा यशवंतपूर मधनच, अजून लय आत जायचं आहे. हैदराबाद रोडला लागच तो जामच राहणार. चला जाऊ, जाप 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 जायचं आहे. भरली पाहिजे, लय फोन करायला लागले ते. चला चला. 6 किलोमीटर आहे ना हैदराबाद रोडला लागस तो, एवढं जाम असते ना, इथंच अर्धा तास खाणार आहे आपला, अर्ध्या तासाला वर. तिथं एकदा हैदराबाद रोडला टर्न मारला नाही मग भुंगा फाईट ऐकत नसते कोणी, त्याच इंडिया. चला एवढं पास करूया आता फटाफट. वाजले राव 5:30 वाजले. चला गाडी भरते, काही विषय नाही, किती पण वाजू दे. जरा लवकर गेलं पाहिजे, सुटलं तर झोप गावते शरीराला, जाऊन सकाळी घरी जाईन गाडी उद्या 11-12 वाजेपर्यंत. बघू कसं होतं, झोप तर येणार आहे कारण मला सकाळी झोप येत होती. चला काहीतरी करू नियोजन, बघू. ड्रायव्हर का सूर चांगला, एकदम मोकळे लागले, झान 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 आलोय. पुढनं टर्न मारू का आतनच घालू? इकडे पुढनं घालतो, ह्याच्या पुढे एक टर्न आहे, तिथनं घालतो. भेरकेट लावलंय भेरकेट. सिग्नलला आलोय आता, काय टेन्शन नाही. ह्या रोडवर लेफ्ट मारला का नाही, सरळ रोड जातो एअरपोर्टला, भिरकिट टोरलाय नाही. ट्रॅफिक थोडस कमी असते, टोल नाक्यावर लागलं तर, बाकी कमी असते. त्यामुळे आता भिंगरी जाणार आता, आता सुट्टी नाही. आता 15 मिनिटात पोचते, 15 नाही अर्धा तास लागला अजून. <laughs> चला पुलाखाली कसे गार्डन बनवलं बघा, बागा टॉप. काय का विषय, गर्दुला बिर्दुला दिसते की एखादी तरी झोपलेली आहेत. नाही तर आपल्या इकडे सगळी चर्चीच असतील यात आणि फास पार्टी. इथं बघा कोण आहे, कसा आहे टकाटक. हा चला, आता थोडंसं ट्रॅफिक आहे इथनं आता सिग्नल पर्यंत. वर चढ असतो ब्रिजवर, एकदा वर चढलो की बिरकीट आहे. पाय दुखायला लागलाय, शरीराला जाऊन आरामच करणार, जैनला जाऊन जेवून झोपणार. बघू उद्याचं उद्या, उद्या उपवास आहे, निवांत उठून निघायचं, कारण गाडी सोमवारीच खाली होणार. चला, अशा तऱ्हेने भावना आपण पोचलो एअरपोर्टला. आता इथून लेफ्टला वरती चढायचं, गोल फिरून एअरपोर्ट, हे बेंगलोर एअरपोर्ट वाटतंय ना दुबईत आल्यागत. कसा आहे, मस्त अशी स्वच्छता आहे एकदम. आपलं एअरपोर्ट बघा आणि ही एअरपोर्ट बघा, लय खतरनाक एअरपोर्ट बांधले बरं का हे. अजिबात ट्रॅफिक होत नाही, कसलं काय लाईन लागत नाही, काय नाही काय नाही, एक नंबर नियोजन तर लय खतरनाक आहे आतमध्ये. तर आपल्या इकडे सगळं प्रायव्हेट करून वाट लावून टाकले. अडाणीला दिलंय ना, सगळं वाटोळ केलं तेव्हापासून. पहिले एक नंबर होतं एअरपोर्ट, पैसे वाढवले, सगळे वाढवले, खर्चा दुनियाचा केलाय आणि सिस्टीम काय नाही, सगळे सिक्युरिटी भांगार ठेवले. पहिलं CISF कडे होतं गव्हर्नमेंट, एक नंबर होतं. कसा रोड आहे बघा बरं ह्यो. आपल्याकडे आहे का बघायचं तरी असला? हा कवा बांधायची <laughs> ना द्या बाद विषय असतो इकडं. वातावरण कसं आहे, नवी दे कसं बी विमान चकचकीतच. हा फुलं बघा कशी लावली ते, कसलं दिसतंय राव ब्रँडेड ती फुलं लावली त्या डबऱ्यात, पिवळी लाल हिरवी वेगळीच आहे ती गवतासारखी. टॉपचं नियोजन आहे. भावानं सरळ जातो टर्मिनलला, आपल्याला राईटला जायचंय, लेफ्ट मारायचंय आणि आपल्याला जायचं डॉमेस्टिकला. सेलच्या पंपावर मागच्या वेळेसारखं लफडं व्हायला नको, बाहेरच थांबतो, आता पार्किंग भरायला लागतं तिथं. एक 10 सेकंद जरी लेट झाला तरी पैसे घेतात ती, त्यामुळे याला पहिला कन्फर्म करूस तोपर्यंत जाणारच नाही मी मेल. हा सरळ गेला एअरपोर्टला, जिकडं पब्लिक जातं ना तिकडं लेफ्टला, आणि आपल्याला राईटला या बोळातनं जायचं, खाली ब्रिजच्या खाली लेफ्ट मारायचं कार्गोला, कार्गो. तर चला.
एंट्री केलं की असं पार्किंगचा पास देतात, पण 90 मिनिटाच्या जर वर गेलं तर कार्यक्रम लागतो 200 रुपयाचा. चला, असं एवढं मोठं पार्किंग आहे, एकदम सिस्टमॅटिक असतं बरं का इथलं, असं आपल्यासारखं नाही येड्यासारखं, एकदम सिस्टीम आहे, सगळी सिस्टीम आहे. सेलचं पार्किंग आहे, हे पण प्रायव्हेटायझेशनच आहे सगळं, पण आपलं कार्यक्रम ओके असतो, घाण नाही, कचरा नाही कुठं, काय नाही. चला, आपलं एक फॅमिली मेंबर भेटले तिथं, लोकलवाले आहेत, मराठी बोलतात ते, आपल्या इकडलेच असतील कुठले तरी, बिजापूर साईडचे. पलीकडे साईडला लावतो म्हणजे पटकन घुसायला येईल आपल्याला. बघू शकता सगळं कंटेनर ओपन एक दिसत नाही. एअरपोर्टला सगळा कंटेनरचा दणका असतो. अरे अरे अरे, जाम लावून ठेवले आउटला. पुढं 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 हाय, पुढं मोकळा आहे. चला इथं लावूया. 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे गर्दी भाग असले. ही मला वाटतं एक्सपोर्टची लाईन आहे, आपल्याला पलीकडच्या लाईन इम्पोर्ट मध्ये जायचं आहे. पलीकडची इम्पोर्टची दिसते मोकळ्या गाडी, ही एक्सपोर्ट आहे, माल भरून आलेला असतोय खाली करायला. आपली पलीकडची एमटीची लाईन ती गाडी पलीकडे दिसते, म्हणजे ती लाईन असं फसलो नको ह्या लाईन मध्ये घालून. तर चला आता लोडिंग करून घेऊ. बाबू थांबलाय पुढं, WFS म्हणून आहे. चला भावानी, एवढी 1 2 3 4 5 बॉक्स आहेत बघा. 50 किलो पण माल नसेल सगळा मिळून. तास घालवला राव, पळत जाऊन आणलं मी सगळं. झाली भरून 50 किलो, आता उधळीत निघायचं. चला भावना, फायनली पेपर भेटलं. आता पार्किंग डबल झालंय, त्याला रेटला जरा, त्याला म्हणलं तुला पार्किंग द्यायला लागेल, मी काय देणार नाही. आता पार्किंग 60 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागतील, 60 किंवा 120, किती होते कोणास ठाऊक, काय माहित. चला बघू आता जाऊन तिथे गेटवर किती होते. आले पेपर भेटलं कस्टमचं, चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे घरी डायरेक्ट नॉन स्टॉप. आता झोप येणार आहे, पाऊस आलाय बघा, पाऊस बघू शकताय का. चला निघूया. तर भावना मग एंट्री बाहेर आउट केली आणि मारल्या कल्टी. आता डिझेल टाकूया. इथं डिझेल टॉपचं भेटतं इंडियन ऑइलच्या बंकवर ना, टॉपचा ॲव्हरेज देते गाडीला. कसा आहे सीन? संध्याकाळ झाली राव, 9:30 वाजवले हे ना, 6:30ला घुसलो होतो आज. पार्किंगचं पैसे 60 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागलं. काय सगळा घोळा जाय गेलं बघा इमान कसं आहे. चला आता इंडियन ऑइल डिझेल टाकतो. डिझेल टाकी फुल केली का नाही म्हणजे विषयच नाही. आणि निघूया. पाऊस आलाय बघा, रिमझिम चालू आहे. भावना आता आपण इकडून जाणार नाही सिटीतून, आपण जाणार आहे दबासपेठ मार्गे. दबासपेठ वरून तसं देवनहल्ली, देवनहल्लीवरून दबासपेठ तसंच जाणार आहे. चाललोय बघा, हा रस्ता आहे मागच्या एअरपोर्टच्या मागच्या साईडनं. आता पलीकडे जाऊन चहा पाणी करू आणि कल्टी मारू. चला तर भावानो, कंटाळा एवढा आला की आज हेल घ्यायला लागले बघा. हेल शिवाय पर्याय नाही, म्हणलं हेल मारावं, त्याशिवाय एनर्जी येणार नाही.
या हेल्प याला बंद केलेला आपण, पण आधीमध्ये असा कंटाळा आला जास्त ना, गाडी वगैरे चालवलं तर मारतो, नाही तर गाडी चालवणं होत नाही संध्याकाळी नाईटला, झोप येऊन जाते. तर आता आपण पोहोचलोय सध्या शिरेच्या अलीकडे, टोलच्या अलीकडे शिरेच्या, आणि अजून भरपूर नाही. आपण आपल्याला टोल अर्धे कटणार आहेत. आपण 24 तासाच्या पहिले रिटर्न चाललोय, त्यामुळे आपल्याला हुबळीपर्यंत सगळे टोल अर्धे कटणार आहेत. मिनिमम 601 रुपये वाचतील. त्यामुळे टापोटाप जायचा प्रयत्न करू. झोप आली तर झोपणार आपण, काही एवढं हे नाही. बघू कसं होतं. चला भावना, सातारकरवर आलोय, झोप आले मस्त अशी आणि आता झोपतोय. गुड नाईट. आता उठू सकाळी 5 वाजता, 1 वाजल्यात, 5 वाजेपर्यंत झोपू, सकाळी उठून निघू. चला गुड नाईट, झोपूया. सातारकर.
3 hours later.
तर गुड मॉर्निंग भावना, रात्री आपण येऊन झोपलेलो. सकाळी त्याला 5 वाजता उठवा सांगितलं, पण उठलोच नाही आपण. आता उठलोय, आता मस्तपैकी इथं उद्या जातो, आंघोळ करतो आणि मग निघतो. आज शनिवार आहे, आंघोळ करून टकाटक निघूया. चला आंघोळ करूया. और मस्तपैकी आंघोळ उरकली. चला आता आंघोळ झाल्या टकाटक, नाश्ता काही करायचा नाही कारण उपवास आहे, आणि निघूया. चलो निकलते अपनी मंजिल की ओर. तर गुड मॉर्निंग भावांनो, मस्तपैकी आंघोळ केली, उरकली, टकाटक झालो. आज काय उपवास आहे, पुढे काय भेटलं उपवासाचं तर खाऊ आणि निघून जाऊया. तर आपण सातारकर रात्री येऊन झोपलो होतो जयहिंदवर, आता उठलोय, आंघोळ उंघोळ केली मस्तपैकी आणि आता निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आणि आता उद्या तर रविवार आहे, बघू झाली उद्या खाली तर झाली, नाहीतर डायरेक्ट सोमवारी होईल. कस्टमचा माल सांगता येत नाही, उद्याही खाली होऊ शकतो. कारण आता आंघोळ करता करता ह्याचा फोन आला, अहो इधर पोहोचा. म्हणलं हे इधर शिरा मी झोप आलेली आपल्या रात्री, इकडे तिकडे गाडी गेली की लगेच आपण, मी इथंच येऊन झोपणार होतो, टार्गेट ठेवलेलं, म्हणलं इथपर्यंत येऊन झोपायचं कसं तरी, 2 वाजले यायला. तर चला निघूया, चला निघूया. ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल. सकाळ सकाळ उठून पहिला आशीर्वाद घ्यायला लागतोय, तेव्हा कुठं सळल्यावं लागतंय. आज आहे शनिवार, उपवास आहे आपला. चला.
तर आपण पोहोचलोय चित्रदुर्ग्याला. बघू शकता चित्रदुर्ग्याचं वातावरण कसं आहे. हा नाद करती काय, मस्त आहे ना भावानो. तर आपल्याला शोरूमला जायचं होतं, ते रिजनरेशनच्या लाईटचं बघायचं होतं. आता गेले जाते 150 किलोमीटर लाईट लागते, पहिली लागत नव्हती, 800-800 किलोमीटर लागत नव्हती, आता 150 किलोमीटर लागायला लागले. काहीतरी नवीनच कांडा झालेला दिसतोय, त्यामुळे शोरूमला जाऊन बघायचं होतं नक्की काय विषय आहे. चला असू दे, आता काय आलो पुढे निघून, पुढे बघू, भरपूर शोरूम आहे तसं काय, बेळगावला बघू, एवढं काय ते. चला. तर भावना आपण आता पोहोचलोय दावणगिरीला आणि नाश्ता करायचा, भूक लागली, रात्री खाल्लं नाही काय, पण आज आहे उपवास. केळवाला दिसलाय बघा, केळवाल्यापाशी थांबलोय, चहा वगैरे मारू, केळं खाऊ आणि निघू. चला. आज उपवास असल्यामुळे काय खाणं होणार नाही, केळं खाल्ल्यात मगाशी, त्यामुळं भूक काय नाही एवढी. पण बघू काय भेटलं आणखीन तर पुढं खाऊ. काकडी बिकडी असली ना बरं वाटतं जरा, काकडीनं हायड्रेट राहतं शरीर. भेटलीच नाही रस्त्याला, पेरू आहे ती, पेरू खायचा आजारी पडतो पेरवाला, सर्दीने जाम होतं लगेच, त्यामुळे पेरवाय ना आजार लागायला, घोटाळा होतो या टायमिंगला, पाऊस पडलेला पेरू खायचा. तर चला. तर भावांनो आपण हुबळी बायपासला आहे आता, बघू शकता हुबळी बायपासचं काम चालू आहे पूर्ण, असं वैताग आलाय. हा भावाची गाडी बंद पडली, तिकडं ऍक्सिडेंट झाले, तिकडं लावले, त्याला घेतला तिथं गाडीवाला आपला बडा दोस्त गाडी आहे सेम मेड प्लसची. आणि आता निघालोय, तर चला पटापट जाऊया. दुसऱ्या एक भावाची गाडी माग आहे, आपण काय कुठं थांबणार नाही उपवास असल्यामुळं काय. चला याला सोडू तिथं आणि जाऊ. अन रोड बघा, रोडची काय अवस्था झाली, आगा का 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 सगळा धुळलाच. ये धुळा उडवीत मोठ्या गाड्या तर अवस्था बेकार आहे रोडने, कवा होते आता काय माहित. पुढचा झाला ना आता ह्यो उकरलाय. टोल बंद आहे म्हणा, टोल लय मोठा 180चा टोल होता ह्यो, बंद पडला.
सिंगल रोडचा एवढं पैसे नंदीवाल्याचा, जे बेंगलोर नाईस रोडचा जो मालक आहे का नाही त्याचाच हे रोड आहे, त्याचाच कॉन्ट्रॅक्ट आहे. बघू शकता सगळं काम चालू आहे. परवा दिवशी आपण रात्री आलो त्यामुळे एवढं काही शूट काढलं नाही, आता दिवसा दाखवतो तुम्हाला. बेकार झाल्या रोडची अवस्था. सगळीकडे आता रोडची कामं चालू आहेत बरं का, त्यामुळे असं आहे. आपण लावलाय बा गॉगल लगेच. कसा आहे ए खाऊन या कसा दिसतोय कमेंट करून सांगा नक्की. आपलं फॅमिली मेंबर आहे कोल्हापूरचं, त्यांची ही गाडी. कलस पेडचा कोणाचा वास यायला लागला, आपला काही विषयच नाही, सोबतच आहे आम्ही. ही गाडी खाली करून बांकापुरीला एमटी चालल्या, कंपनीची गाडी आहे कोल्हापुरात. भाऊ त्याच्यावर आहे कादा संकटच आहे कोल्हापूरपर्यंत. कशा आदळते बघितली का बडा दोस्त तान तान. आपली आदळत नाही गाडी बरं का, आपली चकॉप्सर विकॉप्सर सगळं वेगळं आपल्या गाडीला. आपल्या गाडीत कधी बसून बघा, अजिबात आदळत नाही गाड्या. सगळ्या लेलडच्या गाड्या आदळते पण आपल्या आदळत नाही. आपण आयडियाच केली तशी तिला. हा नाद करते काय. पण आपण आता बरोबर पोचलोय बघा आपल्या हिरेबागेवाडीच्या टोलवर. आणि या टोलचा एक स्कॅम आहे बरं का. पण ह्याच्या आधी पहिले LCVचा टोल काटायचा, आता आहे खाली LCVचा काटतात टोल. चला पॉल चढ उभा आहेत पुरं, आपण काय थांबणार नाही त्याला. चला तर या हिरेबागेवाडीच्या टोलचा लफडा काय आहे, आपली गाडी LGV light good vehicle आणि LCV light commercial vehicle. तर LCVचा टोल ही घेतात, म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्या गाड्या येतात का नाही त्याच्या. आणि आपल्या गाडीच्या RCवर LCV लिहिले आणि RTO ऑफिसचं जे हे असतं का काय म्हणतात फिटनेसवर LGV आहे. म्हणून त्याच्यावर मागच्या वेळी वाद घातलेला मी म्हणलं, कारण डबल 180 रुपये टोल आहे, डबल टोल आहे. पहिला पहिला बारक्या गाडीचाच काटायचा. ही जेव्हापासून फास्टॅग आले का नाही तेव्हापासून ही काटायला लागल्यात. नाही तर पहिला बारक्या गाडीचाच कटायचा. आणि तिथं कटताना 120चा मेसेज येतो बरं का फास्टॅगला डिस्प्लेला, आणि कटतो 180 राव. हे असलं लोंबाळ आहे इथं. 120 कटत असला तरी काहीतरी दाबत्यात आणि परत 180 करतात आणि मग पाठवतात पुढं. कारण जागेवर लगेच अडकं उचलत नाही तिथं, हलवा हलवी करते काय ना काय दाबा दाबी बटलं दाबतात आणि LCV करतात तिथं रांडायची. कारण LCVचा टोल कटला पाहिजे, कारण आपला 4 नंबरचा टॅग आहे, भंगार आहे ते, काय करणार. चला आता पोचलोय आपण बेळगावच्या अलीकडं.
आता हा बेळगावचा घाट लागेल, शोरूमला जायचं आहे आपल्याला. चला बघूया शोरूमला. गाडी थोडीशी जाम चालते ती. रिजनरेशनचं काय तर लपडा रिजनरेशनला आल्या गाडी बहुतेक. लागत्या लाईट जात्या बघा, आता गेले पूर्ण. कधी लागत्या कधी लागत नाही, जात्या येत्या, काय तरी वेगळंच लोंबाळ आहे. बघूया आता जाऊन तुझ्या शोरूमला नक्की काय विषय, मग कळल. पण पावसामुळे पाणी भरले बघा, सगळं पाणी साचलंय या घटप्रभाला. कसला सीन दिसतोय बघा की ना द्या बाद. हा तिथं पोलसड उभे राहायला लागले ते आता गायब आहे ते आज नाही तिथं असते ती गायब गायब झाले पुढं. आज इथं उभं राहायला लागले त्या अगोदर. तो काय पेरू. वातावरण मस्त आहे खट्ट. हा जरा लाइटिंग सोडली ना ब्रिजच्या खायला, कसलं दिसलं माहिती का ना तो फळा कसं झालाय ब्रिज भावानो. रोड लय खराब झालाय बघा ह्यो. या रोडला लय वेळ आता जवळजवळ मला करायला जायचं 3 तास लागते. 3 कुठलं राव, 4 तास इथनं खायला एवढे. आपण पोहोचलोय याला संकेश्वरला आणि आता डिझेल टाकी फुल करूया. आपल्या कित्तूरकर पोहोचलोय. हा ब्रिज झालाय नवीन, वरनं चालू झालाय. आपल्याला इकडे लेफ्टला आतमध्ये जायचं कित्तूरकरवर. डिझेल टाकी फुल करू. ब्रिजमुळे राव पंपाचं मार्केट खाणार, पण पंपात क्वालिटी अशी आहे ना नादखोळा. कित्तूरकर थांबलोय, डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे. ब्रिज झाल्यामुळं खाली यायची इच्छा होईना, पण काय ओ किती बसतंय, 40 लिटर बसायचं आहे. कांडी चमकते बेळगाव बसणंच. आईला बसलो कमी वारतो. चला डिझेल टाकी फुल करू, फ्रेश होऊन कल्टी मारू. तो आहे बघा कर्नाटकचा शेवटचा टोल. इथनं कर्नाटक संपला आणि महाराष्ट्र स्टार्ट. कोगनोळीचा टोल. उचल उचल, काचले घाण झाले राव.
ते टाकतं का बघायचं हो.
का उचल ना, कटलंय की दाबा बटन. चला भरपूर वेळ झाला राव, संध्याकाळ झाली इथं. मी म्हटलं संध्याकाळ कराडात जाय होईल, पण इथंच झाली. आता इथनं अजून 2 तास लागतील. चला, आपल्याला नॉनस्टॉप जायचं आहे, थांबायचं नाही. खाली होणार आहे सकाळी गाडी, उद्या रविवार आहे तरी पण. चला, पोहोचलोय महाराष्ट्र बॉर्डरला आणि थोडंसं जाम लागलेलं आहे. चला बाबा चला, काटा किती येतो बघूया आपण जाऊन किती बॉर्डरला, समजून जाईल आपल्याला. 50 किलो आहे का त्याच्यापेक्षा कमी आहे? त्याच्यापेक्षा कमीच आहे 50 किलोपेक्षा, कारण मी एका हातात सगळं आणलंय. एक मोठं बॉक्स एका हातात धरलं, दोन बाकीचं किरकोळ बारकं बारकं एका हातात धरलं. तर चला करूया आता काटा फटाफट पास. चला, पुढची गाडी गेलेली आहे, घालूया काटा किती वजन येते बघूया. 2 टन 10 किलो बघू शकता. गाडीला एक साईडनं वाट करायला पाहिजे का नाही, इथंच बिनकामा ट्रॅफिक मध्ये थांबायला लागतं यांच्यासाठी. काय सगळा डोक्याला ताप आहे बघा, त्याच्यामुळे आता थांबायला लागलं बघा इथं. तर आता डचकी होतो इकडनंच. भावाना कसा आहे हत्यार, डायरेक्ट गजमाना. हा नाद करते काय, किती फूट चौडा असेल, किती जण आहे काय माहिती, निभार आहे राव. पण बघितलं नाही मी टावर कितीचा असतोय, मला बी आयडिया नाही एवढी. चला भावना, आपण पोचलोय कराडला. फोन आलेला त्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही. आता आपल्या रोडला टर्न मारलाय, घरी जायचं, जेवायचं आणि कल्टी मारायच्या खाली करायला. उद्या सकाळी खाली करायच्या गाडी. सकाळी 7 वाजता ये बोललाय, लवकर होईल खाली. रविवार आहे, उद्या खाली झाली तर चांगलंच आहे. पटाकसे जाऊन खाली करतो, अर्जंट आहे, कारण रविवारी संध्याकाळी म्हणजे उद्या संध्याकाळी फ्लाईट लागणार आहे. चला तर चला भाऊ, हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्या काय.